ओ, काय ग स्वामिनी? स्वामिनी ला का स्वामी तोंड दावा ना. आयो, काय ग स्वरा? काय बघा आमच्या स्वरा.
काय म्हणते डोक्यात चकली.
आणि इथं काय चाललंय सास सुनाचं? होय.
चकलीची बाजणी.
होय बाई.
चकलीची भाजी.
काय बोलती?
ती काय बा, नीट करून दिली.
काय काय दिलंय?
डाळी, डाळी, धन, आणखीन तांदूळ.
हा.
जिरी आधी चांगलं साफ करायचं, मग वाळवायचं.
जिरे आणखीन. कसला वास येतोय बघ.
होयला खरंच की वास येतोय आहे गो, लय भारी वास येतोय या. आई आई आई, तिला घे, तिला घे, तू तिला घे.
काय टाकताय?
जिरे.
टाकली की ह्याच्यात.
दोन आहे तिथे.
आधी टाकली की जिरे कागदात.
ह्या टाकली बाजराला कमी पडली म्हणून परत ह्यातली टाकली थोडी.
हं.
कसं काय सासूनाचा ताळमेळ आहे का नाही? खेळ खेळ तिला, खेळ खेळ तिच्या जा. खटवायची बाहेरच्या. ओ ओ ओ ओ ओ, बाय बाय.
आहे का? लय जिरी लागते बरं ह्यात.
20 ग्रॅम लागते.
ये. चल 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 चल.
त्यांनी पुढे आणली म्हणून बरं झालं का नाही तर आणखी करावं लागलं.
त्या दिवशी तर माझ्या म्हणलं नाही थोडी त्या दिवशी 10 10 ग्रॅम होती म्हणून यातली वाईट घेतली.
ती वरची भाकरी आणि कालवण करते. काय काय करू कालवण ते खाती काढली.
चांगलं आहे पचन चहाला का नाही?
काय माहिती नाही कसलं हे आहे.
धर धर.
शिजाय.
इधर खेळायला बाहेर धरायचं तुला धर की. हा, हा. काय ओ काय त्या आजी बघती वय? बघ कशी मोबाईल मध्ये आजी बघती आहे का नाही? हाय का? उरकतच नाही त्या सासू सुनागी. हो.
पप्पा दोघं लय हरवायचं.
तू कधी भाकरी करणार, कालवण करणार?
उठा करायचं.
हा.
पप्पा दोघं लय हरवायचं तर उठा करायचं.
हम्म. झालं का तुमचं? झालं घेतलं? आता स्वयंपाक करताय ना?
नाही.
काय भाजी स्पेशल? काय भाजी बनवताय आज? कोण भाजी बनवतोय?
मुगाची. मुग कालवण.
मुगाची होई, आमटी होई.
मुगाची आमटी करायची ना उसळ.
उसळ नाही, आमटी करा, पोटच भरणार नाही.
मला करणार आहे मी अंड्याची बाय.
हा, नाही नाही, ही मला काय म्हणायचंय,
उद्या
उसळ कर की मांड्या सगळ्यांनाच कर की.
दोनच आहेत.
एवढे आहे ते अंडी सगळ्याला.
होय.
दोनच असते ती मला कालचं एक असते.
मग दोन अंड्याचं किती व्हायचं काल मग?
बांकीला दिले तर पैसे बाहेर राहू दे सहा अंडी.
अगं आपल्या कोंबड्या बसवा अंड्याव.
काय कोंबड्या गेल्या समध्या.
कुठे गेले ग?
इकल्या दोन कापून काय खाल्ल्या, काय करायचं?
आईला आता माणूस म्हणल्यावर.
दान आहे म्हणल्या दानात गेल्या काय करणार म्हणून टाकले ही.
दोन इकल्या, दोन तीन कापल्या.
बघा कसं काय आहे, दणका लावलाय का ना दणका आईने आमच्या, कसं काय?
कोंबडा बी कापून टाकायचा आता.
होय का?
की बारका मोठा झाला की
होय स्वामिनी, ए स्वामिनी, आमची स्वामिनी दाखवतो तुम्हाला.
टाकायचा. नाही.
काय का?
कोंबडा येईल की.
हा, आमची स्वामिनी आहे का? हा, नांदा का स्वामिनी आमच्या. हा.
आका.
पप्पा.
टाकाव कापून.
तुझी स्वामिनी, तुझे पप्पा, तुझे पप्पा, मम्मी.
उरका की.
मम्मी, काय?
बोला भाजी मस्तपैकी कसं काय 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 टाकताय भाजीमध्ये ती सांगा. होय.
मसाला टाकतो, इसर टाकतो.
होय आई, आई बनवणार आहे का तू बनवणार आहे?
काय चाललंय मम्मी?
मी नाही.
मम्मी.
मग आई काय म्हणती काय नाही काय तुझं काय लागा, तू लय शांत शांत आहे म्हणती ती, माग लय कडाकडा करती परत मग.
कशी शांत आहे.
सर्दीनं दुखतंय डोकं.
बघा.
झाली सर्दी. 2 दिवस झाले.
होय.
गोळी नाही ना खाली?
खाल्ली की गोळी.
मला आणायला.
गोळी खाल्ली आणि उलट्या झाली रात्री.
असतंय का जोकी, असतंय कसं काय स्वामिनी? हो, कॉमेडीच निघली स्वामिनी हा, आजी सारखी. होय आजी कॉमेडी.
पप्पा हाक.
पोरगीसारखी पोरगी असते भारी.
नको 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 ती नको नको पडतो राहून राहून नको नको. आणि तो मम्मी टकूच घातलं होय.
नाही माझे.
स्वामिनीला काय मिळलंय ती पेटी मिळली का? दावा घ्या मला कसली पेटी मिळली ती स्वामिनीला. स्वामिनीला सुटकेस मिळालं आई. हो, त्यात काय काय काय?
स्वामीला कपडे, बेडशीट.
हा.
बघू.
आता बाहेर लावलं नाही होय.
बघ कसलं आहे.
कपडे ते दोन, नेटची जाळे हाय.
बघू, कुणी कुणी पाठवलं?
मिळाले स्वामीला शाळेत.
शाळेत होय.
शाळेत मम्मी, शाळेत नाही.
खुळखुळी तीन.
खुळखुळ हो, कार्प मला.
परत मच्छरदानी.
कुणी दिलं?
शाळेत तर
सरकारी वर्णी झालं योजनेचं.
होय.
हो, लाभ घेतला स्वामिनीनी.
थोडं. कुणी आणलं जाऊन ती?
हो.
त्यांनी त्या दिवशी मला नाही माहित उशीर का लागला तर गावात आणलं जाऊन.
काय काय? हो हो.
म्हणती या, तिथं काय जाऊ?
आहा.
मी म्हणते बाया, तिथं
काय काय? तुला लय आनंद झाला ग, तुला लय आनंद झाला या. हो.
मम्मी मजा.
तुला द्यायचं ते ठेवते का?
हाय दरगी लागी
त्या दोघीला दे, मला
सर उठ.
चल चल ताई, चल, कधी स्वयंपाक व्हायचा, चल. चला.
अच्छा, चहा प्यायचा राहिला.
चल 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 चल.
चहा प्यायला असत्या अगोदर बरं झालं असतं. आई लगे केली तिने.
बसा.
बसा बर, दे की चहा.
कोडते की.
अगोदर बघ, आमची टेस्ट कोणाला असती माहितीये का? कारभारीण टेस्ट.
मला गोड आवडत नाही म्हणून मी थोडी गोड बघितली पिती, मग तुम्हाला देते सगळ्याला.
काय लागा तू कारभारीण आहे. हे नाहीतर काय माहितीये का, आता कसं होतं माहितीये का, सकाळ सकाळ उठल्या उठल्या म्हणजे कारभार दर्शन करावं. कारभार दर्शन केलं चांगलं असतं, माझ मूड चांगला येतो हाप.
मी काय देवी आहे माझं दर्शन घ्यायला?
अगं निरीक्षण, निरीक्षण, दर्शन नाही, दर्शन दर्शन तुझं काय गेला.
का माझं कशाला निरीक्षण करताय?
आ, तुझ्या काय पाया पडला लागतं काय? काय काय स्वामीनी पूर्णच्या माझ्या पाया पडले तर मला काय नाही. लक्ष्मी येते माझी ती दोन. हो, आईच्या पाया पडले तर काय नाही मला, तुझ्या पाया पडू मी मी
मी काय मी तुमची लक्ष्मी नाही वे.
लक्ष्मी झाली, लक्ष्मी संपला विषय. ती लग्नाच्या अगोदर असती, लग्न झाले झाले असती लक्ष्मी.
अगं, उठून बसतो तर उठून बसलं तर कुबाड निघल.
हा.
कुबडी निघल, कुबडी होईल कुबडी.
होय ग.
कुबडी होईल की उठतंय कशाला? उठून बसतंय, उठून बसतंय, उठून.
5 महिने झाली हा, रांगतय आता हळूहळू पुढे सरकतय पालत होऊन.
रांगतंय होय.
मग काय रांगायच लागला बघ. आईचा आवाज बघितला का तुम्ही आता? काय वाटतं की आता मला व्हिडिओ मध्ये दावलं की व्हिडिओ लय पळतो, सुसाट पळतो.
हो, सुसाट पळतो.
मग म्हणलं आईला लय बघणारे असते त्या आईला कारभारणीला, आम्हाला कोण बघत?
हं. तुला कशाला बघतोय?
हो, आम्हाला कोण बघत तवा आमचा चेहरा?
तू कुठं हे आहे तेव्हा तुला बघायचंय.
आम्ही कुठे फेमस आहे तवा? आई आणि कारभार आमची फेमस आहे, स्वामीनी माझी फेमस आहे. हो, असती नाही स्वराई माझी फेमस.
जरा बघती तिकडून राग वाटते मला.
काय ग पुढं, त्याच्या पुढं काय आता नाही बोलणार कोणाला, मला होई सासूला दिला का?
जरा दिला त्यांना.
आहे घीच्या आहे घी.